बहिरखेड फाट्यावरील"चपला मारो"आंदोलन भोवले, आंदोलकांविरुद्ध पिंजर पोलिसांची कारवाई. सहा एप्रिल रोजी शेतकरी एल्गार समितीच्या वतीने पिंजर गावाजवळील बहिरखेड फाट्यावर कृषी मंत्र्यांनी बेताल वक्तव्य केल्याप्रकरणी जोडे मारो आंदोलन आयोजित केले होते. या प्रकरणी पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे यांनी शेतकरी एल्गार समितीचे कार्यकर्त्यांसह अनेक कार्यकर्त्यांविरुद्ध कलम एकशे सात अनुसार प्रतिबंधात्मक कारवाई केली असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कृषी मंत्री कोकाटे यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांबाबत बेताल वक्तव्य केले होते. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त केला जात होता. प्रसंगी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी एल्गार समितीच्या वतीने आंदोलन आयोजित केले होते. यावेळी कृषी मंत्री कोकाटे यांच्या फोटोचे बॅनर तयार करण्यात आले होते. उपस्थित असंख्य शेतकऱ्यांनी आपला संताप व्यक्त करत कृषी मंत्री कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे चपला मारल्यात. कृषी मंत्री कोकाटे यांची मानसिक स्थिती बिघडल्याचा आरोप एल्गार समितीने केला होता. आंदोलना ठिकाणी अनेक घोषणा सरकार विरोधात देण्यात आल्यात. या जोडेमारो आंदोलनामध्ये पिंजर भागातील शेकडोवर शेतकरी यामध्ये सहभागी होते. यावर पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे तसेच बीट जमादार नामदेवराव मोरे यांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी संबंधित आंदोलनकर्त्यांना सोमवारी सायंकाळी पिंजर पोलीस स्टेशनला बोलावून घेतले. त्यांचा जबाब नोंदवून सरकारतर्फे शेतकरी एल्गार मोर्चाचे कार्यकर्त्यांविरुद्ध कलम एकशे सात नुसार प्रतिबंधात्मक कारवाई केली असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी आमच्या जिल्हा प्रतिनिधीला दिली आहे. प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.